आणि यांच्यामुळे अनेक मोठ्या कंपन्यांची मोनोपल्ली जी होती सर, पॅक्लोबिट्रॉझॉलच्या संदर्भाने जे पाच पाच हजार रुपये लिटर मिळायचं ते आज पूर्ण दीड ते दोन हजार रुपयापर्यंत आणण्याचं सगळ्यात मोठं श्रेय शेतकऱ्याचं जर पुण्य कोणी वाटून घेतलं असेल तर या माणसाने घेतलेलं आहे.
ते काटा वजन काटा असला तर चालेल. हा.
त्याच्यासाठी आमच्या या ग्रामीण भागामध्ये मराठवाड्यामध्ये आपण आलात सर आणि आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केला.
दोन्ही पण.
तर आपल्या म्हणजे मार्गदर्शनाची आम्हाला सतत आवश्यकता आहे.
तुम्ही कधीही फोन करा, नाही म्हणतो नाही.
आम्ही इथल्या बाजूला एकत्र राहूयात आणि तुम्ही जेव्हा जेव्हा म्हणाल त्या त्यावेळेस आम्ही तुमच्या पद्धतीने काम करूयात. आम्हाला विक्रीच्या संदर्भानेही सुद्धा तुमचा एक मेसेज आहे की विक्रीच्या संदर्भाने सुद्धा एक्सपोर्ट करण्याच्या संबंधाने तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा त्या पद्धतीने.
आता या महिन्यात कारवाई पुढच्या महिन्यात त्याची बारा मोठे कारवाई पुण्यात राहणार आहे.
आणि तुम्ही म्हटल्यासारखं आपलं बोलणं झाल्यासारखं पुण्यामध्ये जर तुम्ही ते एक नियोजन केलात तिथं सुद्धा आम्ही येऊया सर.
कुठे आहे सर? पुण्यामध्ये पुण्यामध्ये.
आम्ही यायला तिथलं गायडन्स घ्यायला सगळेजण तयार आहोत. फक्त आम्हाला जो प्रॉपर चॅनल पाहिजे होतं ते तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळत आहे. आणि चार वर्षापासून आम्ही जवळून बघत असल्यामुळे डोळे झाकून तुमच्यावर विश्वास आहे आमचा. हा, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. आणि आज आपण आमच्या या मराठवाड्यातल्या ग्रामीण भागामध्ये येऊन आम्हाला आपला अमूल्य वेळ दिलात, त्यामुळे सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी आपले आभार या ठिकाणी व्यक्त
माझा माझी पण शेती मराठवाड्यातच आहे. धन्यवाद. आणि सर, मी पण इथं मराठवाड्यामधलाच आहे.
तर
माझी पण शेती मराठवाड्यात आहे.
करतो. नाही ते झालं.
असा विषय नाही काही ना बाहेरचं
हा.
तर
म्हणून.
नाही नाही बार्शी आता
फळमाशीसाठी
माझी भूमला शेती आहे.
हा बार्शीला आहे, भूम बार्शी.
भूम भूम माझं गाव बार्शीमध्ये आणि शेती अर्धी भूममध्ये अर्धी इकडे, असा विषय आहे.
हा हो हो हो.
तुम्ही बोला थोडस.
तसं काय सर सर
सर ते मधमाशीसाठी मी हे केलंय, अं, दोन लिटर ताक,
दिवसभर
हा.
इलायची, दोन किलो गुळ घेऊन दोनशे लिटर मध्ये फवारणी केले.
ते फवारणी करण्यामध्ये काय करायचं, गुळ जे गुळाची पोती आहे ती गुळाच्या काकमध्ये पोती बुडवायची आणि ती पोती झाडाखाली ठेवायची, ठिबक खाली, ते ओल झाल्या पाहिजे. माशी लवकर चांगली येते.
त्या गोडावर मधमाशी येईल ना लवकर.
मग मी ते केल्यामुळे मधमाशी माझ्या मते आहे
हा, मधमाशी येते.
ते ऊसाची पी नाही जमते बाळा.
भरपूर.
हा बरं.
हा,
ह्याचे
हा
हे
ते काकडी होतं,
त्याच्यामुळे
पी बी जमत.
काकडी
सुद्धा जमते
हा हा ते
ते काकडी
तर ते आता ते लई हे
गुळ चालले नाही.
टाकलं चांगलं होतं.
होत असल्यामुळे आपलं ताक, दोन किलो गुळ आणि इलायची थोडी.
हा, हे रसवंती ग्रावरचे जरी आणलं नाही
हम्म
ते ती हा तिथे
वगैरे.
आणून का
आणलं, त्या ओले करून टाकला तरी काम होत नाही.
हा.
ते पण चांगलं स्वीट आणून टाकलं
नाही नाही बरोबर.
हा हितीचं ते ते लई
पण कसं आहे सर, मधमाशी दोन दोन किलोमीटरहून येते, आली पाहिजे बागेत.
येते.
येते. हा
आता आमच्या बागेमध्ये वगैरे आम्ही काही प्रयत्न करत नाही, पण गेलं की मध्ये असं
येते आपला पण.
हा,
हा.
माशाच माशा.
भरपूर भरपूर मासे असतात माझ्या बागेत, भरपूर मासे असतात.
आणि हा सर, आणि मला एक असं निदर्शनास आलं सर, ते आज्ञा मोहळाची माशी जी म्हणतो ना ती दिवसभरामध्ये कधीच येत नाही बघा.
सेटिंग तेवढं मोठं सेटिंग होतं मागच्या माझ्या माझं. हा,
सायंकाळी साडेपाच सहाच्या दरम्यानच ती माशी राहते.
त्या वेळात त्या वेळात येते, त्या वेळात मासे काम
त्यावेळेस कोणतीच माशी राहत नाही बागेत. कारण मी चार पाच दिवस ऑब्झर्वेशन केलो, दिवसभर नाही, पण पाच वाजले की ते कमीत कमी एक शे पाचशे माशा मला दिसायच्या बागेमध्ये.
आहे बरोबर. मोठ्या तेवढ्या काम.
त्याच्यामुळे मला वाटतं की हां
पण ते हे गावरा माशा काम करतात, ती मेलीफेर मासे ते काम बिलकुल करत नाही.
हां हां
ते उगाच लोक फसवाय, म्हणजे लोकांना फसवत काम चालू सगळं. त्या काय ते काम म्हणते
हां
पेट्या.
पेट्या घेऊन आला इकडे, काही कामात नाही.
पेटे.
तुमची साधी मोळात ते काम करत ते, ती मोळा दापा. माझ्या बागेत चार चार मोळा तसंच आहेत, ते फार काम चांगलं करते.
हां हां. आणि मोहर मला वाटतं मोहर येण्याच्या अगोदर थोडंसं म्हणजे रोगर सारखं म्हणा, दामिथॉईट वगैरे ते टाळलं पाहिजे सर, कारण ते पंधरा पंधरा दिवस त्याचा वास राहतो बागेत.
ही टाळायची, हा ते टाळा पाहिजे, ते कंपनी टाळायचं.
आणि मधमाशीला एकदा एकदा त्या बागेतून एकदा फिरून गेली
त्याच्यामुळे माशी येत नाही. पुन्हा येत नाही.
परत लवकर लवकर ना परत ती बाहू फिरत नाही, ती ती मरून तिथं माशी.
पुन्हा येत नाही सर माशी. हां हां येतच नाही सर, ते मरून जाते.
आणि ते जे संवेदना बंद झाल्या बाकी ते पण येत नाही परत.
ते वासामुळेच त्याचा वास त्याला
हा येत नाही.
नाही होत.
हा
नाही.
मधमाशी.
क्लोरो झालं, प्रोफेनोफास झालं, डायमिथॉइडची तर फवारणी तर ते बागेत हा हा
फॉस्फेट जो गट आहे, फॉस्फेट, ऑर्गॅनिक फॉस्फेट तो गट म्हणजे फॉस नावाचा गट कुठला घ्यायचा नाही.
निमार्क काही होत नाही सर. लिंबोळी लिंबोळी निमार्क काही होत नाही.
ते नाही होत, त्याने काय होत नाही, त्याने काय होत नाही.
त्यानं काय होणार?
तो गट पूर्ण टाळायचा त्या काळामध्ये,
लिंबडा हे सगळं चालतं.
हम्म, हम्म.
मोर काळामध्ये, त्या मोराच्या आणि त्याच्या आधीच्या काळामध्ये.
बरोबर.
चला मग.
चला, ठीक आहे, धन्यवाद.
चला निघूया. अ, आ, सगळ्यांना विनंती.
सरांना लांब जायचं.